पोलिसाला काय म्हणतो आता? पोलिसाला काय म्हणे तुला मग? तर आता दादा म्हणतोय का मी इकडे येईल कंपनी, इकडे येईल का कंपनीत येईल का?
मग मामा सोबत लहानपणी गाडी चालवायला भेटली होती गाडी.
लहानपणी येईल ना, मग किती लहान. दादू कुठे आपला? तर दादू इकडे उभा राहिलाय मस्तपैकी, इकडे लोडिंग केलंय. काय वाटतं, भारी वाटतं का एकदम? हा, समोरचा आयसर बघ किती भरलाय, जबरदस्त. जाळ्या आहे जाळ्या. फायनली चला आज मशीन चालवतोय बा, रिमोट माझ्या हातात आहे. फर्स्ट टाइम मशीन चालवतोय. फायनल दादाला परत पुढे बोलवून घेतले, तर त्याचं कारण तुम्हाला समजलं असेल का? काय म्हणतो?
गाडी चालवतो ना?
चालेल मग.
चाल.
दादा म्हणतो मी गाडी चालवतो. चल मी मागं बसतो, तू गाडी चालव. नाही ना, बस ना. धुळपा किती झाली इथून गाडी आली नाही. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. आता टाइम होतोय कम्प्लीट 9:35. जस्ट आता निघालोय ट्रिपसाठी. तर स्टार्टिंगला तर एक लोकलची ट्रिप आहे, त्या मटेरियल सोडलं तरी तर ते मटेरियल उचलून आपल्या कंपनी टाकायची. विल्लोळीची एक ट्रिप आहे, स्टार्टिंगला लोकलची सोडून देऊ, त्याच्यानंतर विल्लोळीसाठी निघू. तिकडून भरायचं आणि तिकडे न्यायचे. तर बघूया चला आजच्या ट्रिपमध्ये काय काय होतं. कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप सुरू करूया. तर चला आज लहान भावाला पण घेऊन आलोय सोबत. आणि त्याच्यानंतर बघा दादू बसले मागं, त्याला मागं बसवलंय, बसलाय तर मस्तपैकी हसतंय बाजू, दिसत नाही तो. हा नाही नाही याच्यातून नाही दिसत. ठीक आहे चला बघू आता काय काय होतं रस्ते. मित्रांनो फायनली आता कॉन्टिनेंटलला तुम्ही आज गर्दी पाहू शकता रस्त्यानी. तर काल बघा काय रस्ता पूर्ण खाली होता आणि आज बघा गर्दी किती, आज जबरदस्त गर्दी. आता RP sheet जवळ चाललोय, तिथली लोडिंग आहे, ते तिथल्या जवळच्याच कंपनीत सोडायचं मटेरियल. ते सोडल्यानंतर मग आपल्याला इकडे यायचंय आणि इथली जी लोकलची ट्रिप आहे तिकडची ती मारायची, त्याच्यानंतर विल्लोळी निघायची. चला समोर तर ट्रॅफिक भरपूर लागून गेली एकदाच. तर बघा, काल रस्त्याला एकही गाडी नव्हती आणि आज बघा अशी ट्रॅफिक आहे का डायरेक्ट अवघड काम दररोजच्या वाणी. समोरचा ट्रक थांबलाय, त्याच्यामुळे पुढची गाडी थांबली, त्याच्यामुळे मला थांबायला लागली. फायनल चला इथून गाडी भरली, आता जाऊया दुसऱ्या कंपनी सोडूया, लगेच लोकलची ट्रिप घेऊन चला. फायनल टाइम होतोय 10:34. जस्ट आता इथं गाडी लावली भरण्यासाठी आणि आज तिकडं नाही लावली, आज इकडे लावली, कारण इथं आज एकही गाडी नाही ना हॉटेल समोर. इथं हॉटेल आहे, इथे गाड्या वगैरे लागल्या, त्याच्यामुळे मग गाडी तिकडे लावायची. तर ठीक आहे, आता इथे एकही गाडी नाही सकाळी सकाळी, त्याच्यामुळे म्हटलं चला तिथं लावू. तिथं लावून दिले. तर गाडी भरेल, त्याच्यानंतर इथून निघू, ही ट्रिप सोडू, त्याच्यानंतर विल्लोळीसाठी निघू. अजून तर काही फोन आले नाही, तोपर्यंत ही ट्रिप सोडून होऊन जाईल, मग विल्लोळीचं भरण्यासाठी निघू. विल्लोळीचं काय थोडंसं मटेरियल आहे. ठीक आहे चला आज सोबत दादू पण आलाय, लहान भाऊ पण आलाय, आम्ही तिघं पण आलोय. आता एकाला मागं बसवावं लागेल. तर बघू आता चला काय नियोजन आहे पुढचं. पहिले गाडी भरून मग इथून निघू. चला काय म्हणतो?
गाडी चालवतो ना?
चालेल मग.
चाल.
दादा म्हणतो मी गाडी चालवतो. चल मी मागं बसतो, तू गाडी चालव. नाही ना, बस ना.
पाचवा गेअर कुठे सांग बरं.
पाचवा गेअर कुठे यायचं दाखव.
पाचवा गेअर नाही ना?
<laughs> आहे तो काढेल इथं गेअर नाही लिहिलेलं नाही, फक्त तो वरती जातो पाचवा.
पाचवा गेअर आहे. चार दे. एक नोटाने, एक नोटाने. नाही रे. पाचवा रिवर्स.
फायनल चला लोडिंग वगैरे झाली तर इथून निघूया, हे मटेरियल सोडूया.
मग विल्होळीची ट्रिप भरायला जाऊया. चला चला, उतरायचं का बसतोय? बसू का मागं? बसू का मागं?
अरे काय तू.
तर फायनल चला आता दादूला पण बसून घेतलं पुढे, म्हणलं जाऊ द्या रडल बिडल वगैरे नाही तर मग काय. ठीक आहे म्हणलं आता बसून घेऊ मस्त पैकी जाऊ चला. तर मित्रांनो फायनल चला कंपनी आली इथं मटेरियल उतरून घेऊ, मग निघू चला विल्होळीचं मटेरियल भरण्यासाठी.
त्या साईडला अजून एक, त्या साईडला अजून एक.
मित्रांनो फायनल चला खाली केलंय, आता निघालोय मस्तपैकी विल्होळीचं मटेरियल लोड करण्यासाठी. आम्ही तिघं पण चाललोय बघा मस्तपैकी. तर समोरचं क्रेन आहे, क्रेन पण चालली, क्रेन आहे त्यामध्ये आपल्याला आहे रस्ता जायला. चला तर चला आता क्रेन पण आपल्यासोबत येते, एकदम हळूहळू जावं लागते. मस्त चाललोय आता तिच्या मागं मागं. मित्रांनो फायनली पोहोचले आता विल्होळीची लोडिंग करण्यासाठी या कंपनीत. पण बघूया गाडी वगैरे लागली का काय. नाही गाडी नाही लागलेली, लावू देऊ चला आता गाडी आपण. फायनली टाइम होते कंप्लीट 11. जस्ट लोडिंग करण्यासाठी आलोय, पण प्रॉब्लेम असा आला का माणसंच नाही. आता ते साहेब त्यांना तर थोडेफार मदत आपल्याला करावं लागणार, कधी कधी असं करावं लागतं. तर ठीक आहे चला आता गाडी भरून मग इथून निघू चला. फायनली चला आज मशीन चालवतोय बा, रिमोट माझ्या हातात आहे. फर्स्ट टाइम मशीन चालवतोय, कारण काकांकडे माणसं वगैरे नाही ना. आता भाई मशीन लोड करायचं आपल्याला. ठीक आहे चला बघा मस्त पैकी. मित्रांनो फायनली टाइम होतोय 11 वाजून 22 मिनिटं. जस्ट लोडिंग केली आहे. तर लोडिंग मीच करत होतो, कारण माणसं वगैरे नव्हती, काका एकटे होते ते. त्याच्यामुळे म्हटलं चला आता मी मशीन वगैरे क्रेन वगैरे चालवली, लोडिंग केलं, आता निघूया चला इथून. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्तपैकी गरवार हायवेला. तिकडून आपल्या हायवेला लागू निघू विल्होळीला. चला दादूला बसवलंय मागं, परत मटेरियल ना मागं, चल ना थोडं ध्यान ठेव. मित्रांनो फायनली आलोय मस्तपैकी विल्होळी हायवेला. चला लावूया आता गाडी हायवेला. भावाने मदत टर्न घेऊन घेतला, त्याच्यामुळे थांबावं लागलं आपल्याला. समोरचा आयसर बघ किती भरलाय जबरदस्त, जाळ्या आहे जाळ्या. जर आलं नाही तर इतक्या गाड्या भरेल दिसत्या, इतक्या गाड्या. काल पण एक गाडी पाहिली, काल 2 गाड्या पाहिल्या आणि आज एक गाडी पाहिली. बाबा चाललोय आता मस्त पैकी. पाणीला आता थांबलोय हायवेला. तर बघूया दादू कुठे आहे आपला. तर दादू इकडे उभा राहिलाय मस्त पैकी, इकडे लोडिंग केलंय. काय वाटतं, भारी वाटतं का एकदम? हा पुढे येतो का बसायला? आता पुढे येतो का बसायला? चल पुढं मग, चल चल या हळूचे पुढं. पोलिसाला काय म्हणतो आता? पोलिसाला काय म्हणे तुला? मग तुला बोललो होतं ना खाली बस असं. तर तिथं ट्रॅफिक पोलीस तिथं होते, दादूला काय म्हणे खाली बस म्हणे. दादू उभा राहिला, त्याला आधीच सांगितलं होतं खाली बस, मला माहिती आहे ट्रॅफिक पोलीस. ठीक आहे चला आता मस्त लोडिंग केली, दादूला पुढं बसवतो, निघूया चला. आता हायवेला आहे, जैन मंदिराजवळ आहे बघा. चला किती ट्रॅफिक किती आहे आणि भरपूर ट्रॅफिक आहे, कारण एक तर पदरी रस्ता व्हायला आहे, 2 पदरी होता पण तिकडे काम चालू आहे त्या साईडला ना, त्याच्यामुळे तर चला आता इथून निघूया, ट्रॅफिक जास्त व्हायच्या आधी. चला मित्रांनो, फायनली चला मस्तपैकी पोहोचलोय कंपनीमध्ये. जाऊया आता मटेरियल खाली करूया आणि तिकडून बघूया लोडिंग वगैरे आहे का. लोडिंग तर राहायला पाहिजे, कारण इकडून MT जायला थोडं परवडत नाही, त्याच्यामुळे लोडिंग तर पाहिजेच आपल्याला. बघू आता लोडिंग वगैरे आहे का, असली तर घेऊ, नाही तर मग डायरेक्ट घरी. तर आता दाद्या म्हणतोय का मी इकडे येईल कंपनी, इकडे येईल का कंपनीत येईल का?
मग येले मामा सोबत लहानपणी गाडी चालवायला भेटली होती गाडी.
लहानपणी येईल ना, मग किती लहान होता तेव्हा.
पण ही गाडी चालवायला भेटली होती.
फायनल टाइम होते 11 वाजून 54 मिनिटं. जास्त गाडी लावली होती अनलोडिंगसाठी मटेरियल. आणि इथून पण लोडिंग मित्रांनो मस्त मस्तपैकी चला लोडिंग भेटली. इथून पण तिकडं MIDC material सोडायचे. ठीक आहे, चला आता हे अनलोडिंग करते मटेरियल, त्याच्यानंतर ते भरून मग इथून निघू. चला फायनल चला लोडिंग केलेली आहे, आता चाललोय मस्तपैकी. तर ते मशीन टाकू, त्याच्यानंतर जेवण वगैरे करण्यासाठी. यांना पण भूक लागली असं नाही सोबत. चला धुळपा किती झाली इथून गाडी आली नाही, जबरदस्त धूळ होऊन गेली डायरेक्ट. एकदम हळूहळू जावं लागली, तिच्या पुढंच राहील. काचा विचा पॅक करून घेतला एकदम, तिकडची पण इकडची. आता थांबलंय ते. दोन दोन सिमेंटाचे कंटेनर एक एक चाललंय आता भरायला, एक भरून चाललंय, सॉरी खाली करून चाललंय वाटतं एक. इकडे खूप बहीण इकडे निघालोय आणि आता परत एकदा दादाला मागं बसावं लागेल, कारण आता एकदा धक्का बसलाय तिथं, नाही का नाही? हा होते का नाही? आता आता थोडं पुढे गेलं का मग त्याला मागे बसू. आता परत हा रस्ता क्रॉस करून घेऊ, त्याच्यानंतर पुढे जाऊ. चला मित्रांनो, फायनली आता लागलंय मस्तपैकी हायवेला. सो जरा इथून क्रॉसिंग करावं लागलं. आता आज तर भरपूर गाड्या आहे, त्याच्यामुळे टाइम लागेल क्रॉसिंग करण्यासाठी आपल्याला. बघूया चला, आता तर समोरून कमी दिसतंय, पण आता तिथं जवळ गेलं तर जास्त दिसतील, त्यामुळे आता ते जाऊ द्यावं लागेल, त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसिंग करायला लागेल. चला आता क्रॉसिंग करायची आहे, पूर्ण पब्लिक पा किती येते. चला क्रॉसिंग करायची आहे, गाड्या जाऊ द्यावं लागेल आपल्याला हळूहळू. मित्रांनो फायनली पहा आता डायरेक्ट गर्दी कमी होऊन गेली, तर टाकली त्या साईडला गाडी. चला जाऊया मस्तपैकी. बघा पिकअप किती लोड केलेली पोत्यांनी, गव्हाचे का तांदळाचे काय माहिती, जब्बर लोड केली. बाहेर पर्यंत आलंय. इकडे पण लोडिंग गाडी चालली पहा अशोक मेगा. तर ब्रिजवर सुद्धा तिकडचा रस्ता बंद आहे, तिकडच्या गाडी चालू. पाणी दादाला परत पुढे बोलवून घेतले, तर त्याचं कारण तुम्हाला समजलं असेल, त्याला कावर मागं आणि पुढं करतोय आम्ही, कारण इकडं तीन तीन सीटं चालती नाही ना पुढे, त्याच्यामुळे मग त्याला मागं बस. मित्रांनो फायनली आलो आता कंपनीत मस्तपैकी. लावूया गाडी. चला गाडी एक पण नाहीये, ते गाडी लावूया. चला मग काय रे उतराय ना. फायनल टाइम होते 12 वाजून 26 मिनिटं. जस्ट इथं आलो होतो, बट शॉप बंद आहे ज्यांच्याकडे मटेरियल सोडायचं आपल्याला. तर आता हे दुसऱ्या कंपनी जावं लागेल, त्यांची कंपनी समोर पुढे येते, तिथं मटेरियल सोडू, मग घरी जाऊ. चला मित्रांनो, फायनली टाइम होते 12 वाजून 37 मिनिटं. जस्ट आता गाडी खाली केली. इथं कोण नव्हतं ना, मग थोडं आम्ही पण हात लावला, त्याच्यामुळे हात थोडे काळे वगैरे झाले. तर चला आता इथून निघूया, जाऊया घरी, जेवण वगैरे करूया. यांना पण भूक लागली असेल, सोबत आले ना, तर जेवण वगैरे करू. जर आली ट्रिप तर मग परत येऊ. तर चला मित्रांनो, फायनली टाइम होते 12 वाजून 51 मिनिटं. इतक्या त्यांची मस्ती वगैरे संपली. तर जरा गेट वगैरे खोला, आता गाडी लावायची मध्ये. मस्ती करून उतरले त्यात रस्त्याने इतकी मस्ती करत होते ना, अजून सुद्धा मस्तीच करते. हे गेट उघड पटकन, चल आता गाडी लावून देऊ, जेवण वगैरे करू. ट्रिप असली तर लगेच निघू. चला आता गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावून दिली, मस्त गेट वगैरे लावला. आता जाऊया वरती, जरा जेवण वगैरे करू. आली ट्रिप लगेच निघू. चला तर मित्रांनो, फायनली टाइम होते 6 वाजून 50 मिनिटं. जस्ट आपली जितो नाही जागेवरती, कारण जितो पप्पा घेऊन गेले, तर मी थोडा रेस्ट करत होतो, त्याच्यामुळे पप्पा गेले ट्रिप मारायला. विल्होळीची एक ट्रिप होती, बाकी 2-3 लोकल होत्या, त्याच्यामुळे पप्पाच गेले. आणि फायनली गोल्ड आपली घरी आहे, तर गोल्डमध्ये अगरबत्ती लावायची, त्याच्यासाठी मस्त रेडी वगैरे होऊन आलेलो आहे मी. तर जाऊया, चला अगरबत्ती लावूया. पप्पाने जितोमध्ये लावली असेल. प्रॉब्लेम असा झाला की दोन्ही गाड्यांची चावी पप्पा सोबत येऊन गेली. दुसरी चावी होती गोल्डची, आपल्या गोल्डला 2 चावी भेटल्या, जितोला पण भेटलेल्या आहे. तर दोन्ही गाड्यांच्या चावी पप्पा सोबत येऊन गेली आणि एक चावी होती आपल्याकडे ऑलरेडी पडली, मग ती आणली. त्याच्यानंतर आलो बघा खाली गोल्डला मस्त अगरबत्ती लावलं. तर जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यानंतर मी आलेलो आहे मित्रांनो गोल्डपाशी अगरबत्ती लावण्यासाठी. इतक्या दिवस पप्पांकडे गाडी होती आणि पप्पांना दिली नाही, त्याच्यामुळे पप्पाच लावता. तर चला अगरबत्ती लावू, मग तुम्हाला भेटतो मी. चला तर मित्रांनो, फायनली टाईम होता 8 वाजून 5 मिनिटं. जस्ट आता अगरबत्ती वगैरे संपली गोल्डमध्ये, थोडं थांबावं लागून त्यासाठी थांबलो होतो. तर मित्रांनो, कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नसेल तर सबस्क्राईब करा. असे ट्रिपांचे ब्लॉग तुमच्यापर्यंत येऊ आणि येण्यासाठी भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.